आदिवासी मुलींचे शासकीय विक्रम विक्रमगड सादर करीत आहेत नाटिका नाटिकेचा विषय आहे पोक्सो कायदा आई आई मी शाळेतून आले काय

अगं तुमच्या मुलीला आम्ही बघायला आलोय बाबांना सांगते हो चालेल काय गाव खायला सगो बाई अहो तुमच्या मुलीला आम्ही बघायला आलोय पण आमची आहे शाळेत जाते ती लिलाची आहे आमच्याकडे गाडी बंगला आणि जागा जमीन आहे आणि आमचा गणूप चांगला आहे अजून काय पाहिजे हो शिकली मोठी झाली नोकरीला लागली तर ती आपल्याला चांगल्या प्रकारे सांभाळेल ते मला काही ऐकायच नाही तिला जाऊन सांग हो हो लीला होला का ग हो आई झाला लिला तुला बघायला पाहुणे आले पण आई तुला माहितीच आहे ना मला मला लग्न नाही करायचं शिकायचं आहे नाही लीला तुला लग्न करावंच लागेल मुलगा चांगला आहे दहा एकर जमीन आहे गाडी आहे बंगला आहे अजून काय पाहिजे तुला लग्न करावंच लागेल पण आई ना मला माझे ध्येय पूर्ण करायचं आहे मला शिकायचं आहे पण तुझे बाबा ऐकणार नाही तुला लग्न करावंच लागेल ठीक आहे तुमची इच्छा टाकूया हो हो।, हो हो मी लिला बोलवते लीला चहा घेऊन मुलगी छान आहे ना हो छान आहे तुला मुलगी आवडली का मला मुलगी पसंत आहे तुला मुलगा आवडला का ग हो चला तर मग दोन महिन्यानंतर लग्न उरकूनच टाकू हो हो चालेल चला येतो आम्ही हो हो या या हो। good yeah.

काय करते लीला काय नाही आहे कसे आहेस गाला बरे आहे तुम्हाला आनंदाची बातमी द्यायची आहे काय का लीला मी आई होणार आहे हो का इतर खूपच आनंदाची बातमी आहे मी लगेच तुझ्या बाबांना कळवते हो हो ठेव मग हो।, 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 हो आपली लीला बातमी आहे आठ महिन्यानंतर

हॅलो लीलाचे बाबा हॅलो लीलाचे लीलाला हॉस्पिटलला आणलंय तर तुम्ही लवकरात लवकर या आम्ही लीलाचे आयला सांगू लवकरात लवकर येतो हो चालेल लवकर या लीलाचे आई लीलाला हॉस्पिटल आलाय तर आपण लवकरात लवकर तिथे जाऊया हो हो चला लगेच जाऊया हो मुलीच्या आवडील कोण आहेत कसे आहे आमचे लीला काय सांगू शकत नाही तिची कंडिशन खूप खराब आहे आणि तिला आहे ते असं का झालं माहिती आहे का तुमच्या मुलीचं हे वय आहे का लग्न करायचं तुम्ही लहान वयात लग्न करता आणि असं समस्या निर्माण होतात आम्ही तुमच्यावर गुन्हा दाखल करत आहोत डॉक्टर तुमच्या मुलीला जर काही झालं तर तुम्ही कोणाला जबाबदारी ठरवणार आम्हा डॉक्टरांना आम्ही तुमचं काही ऐकणार नाही ना नर्स फोन करा हॅलो विक्रमगड पोलीस स्टेशन हॅलो हा मी विक्रमगड ग्रामीण रुग्णालयातून बोलत आहे आमच्या इथे खूप सिरियस पेशंट आलेला आहे तर तुम्ही तातडीने या हो आलो लवकरच आपल्याला विक्रमगड रुग्णालयामधून एक सिरियस केस आलेली आहे तर तिकडे आपल्यालाय नमस्कार मॅडम हे पेशंट ची कंडिशन खूप खराब आहे असं काय झालं माहितीये का लहान वयात लग्न झाल्यामुळे तिला झालेलं बाळ आहे ते सुद्धा कुपोशीत आहे तर तुम्ही त्याचे बॅलन्स बोलून घ्या आम्ही पेशंटला भेटू शकतो का हा पेशंटची कंडिशन कशी आहे आता खूप खराब आहे आणि बाल बाळ झालेलं आहे ते बघा इथे तुमच्या मुलाचं आणि मुलीचं वय किती आहे मुलीचं वय सोळा आणि मुलाचं वय अठरा आहे कायद्याने मुलाचं आणि मुलीचं वय ठरवून दिलं असताना सुद्धा तुम्ही कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार नऊ तास पोक्सो कायदा अंतर्गत तुमच्यावर खूप मोठा गुन्हा दाखल झालेला आहे यांना अरेस्ट करा करू मॅडम कायद्याचं पालन न करणाऱ्या प्रत्येक गुन्हेगाराला शिक्षाही होणार चला तुरुंगात लग्न झाल्यानंतर ज्या मुलीला मुलीला जन्म मुलगी बाळाला जन्म देते ते बाल कुपोषित जन्माला येतो विद्यार्थी मित्रांनो बालविवाह केल्या मुली त्या आईची मानसिक स्थिती त्याची शारीरिक स्थिती पूर्ण झालेली नसते परंतु जे जन्माला बाल येत हे देखील कुपोषित जन्माला येतं आपल्या ग्रामीण भागामध्ये बालविवाह खूप मोठ्या प्रमाणात दिसत आहे त्याचबरोबर कुपोषणाचे प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे विद्यार्थी मैत्रीण शिक्षण दिल्यामुळे ते आपले स्वतःचे स्वप्न साकार करू शकतात असे कुठलेही क्षेत्र राहिलेले नाही एक तिथे स्त्रियांचा सहभाग आपल्याला दिसत नाहीये कलेक्टर असो शिक्षक असो पोलीस असो पुरुषांच्या खांद्याला खांद्या लावून स्त्रिया हे कार्य करताना दिसत आहेत परंतु जर बालविवाह सारख्या समस्या जर आपल्या ग्रामीण भागामध्ये वाढता वाढत आहे जर यांवर प्रतिबंध केला नाही तर कालांतराने स्त्रिया हे आपल्याला जे स्त्रियांचं अस्तित्व आहे ते कुठेतरी नाहीसे होईल म्हणून बालविवाह प्रतिबंध कायदा दोन हे कायदा

ते स्त्रिया कुठून शिकल्या जातील तर स्त्रियांनाही नाही